जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण कापूस लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी आपल्याला या मागच्या काही कापूस पिकाच्या व्हिडिओमध्ये कमेंट्स केल्या होत्या, तर त्या म्हणजे आम्हाला कोरडवाहू जमीन आहे, तर ह्या कोरडवाहू जमिनीसाठी नेमकी कोणत्या कापूस पिकाची बियाण्याची व्हरायटीची निवड करावी आणि आम्हाला भरघोस असं उत्पादन मिळेल, तर तीच माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नेमकी कोरडवाहू हलक्या जमिनीमध्ये कोणत्या कापसाच्या वाणाची व्हरायटीची लागवड करावी, जेणेकरून एकशे चाळीस ते एकशे पन्नास आणि एकशे साठ दिवसामध्ये मिनिमम दहा ते पंधरा क्विंटल उत्पादन का होईना या कापूस पिकाचं भरघोस मिळेल. या व्हिडिओमध्ये कोरडवाहू जमिनीमध्ये येणारे टॉप दहा महत्त्वाचे कापसाचे वाण आहेत ना, यांची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. मग लक्षात घ्या, नेमकी ह्या कोरडवाहू हलक्या जमिनीमध्ये एकशे चाळीस एकशे साठ दिवसामध्ये ज्या दहा महत्त्वाच्या व्हरायट्या कापसाचे वाण आहेत तरी कोणते, तर ह्या जबरदस्त वाणांची माहिती, फोटो, वैशिष्ट्ये, कालावधी, एकरी उत्पादन याची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. या माहितीसाठी जो कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहत आहात, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचं कारण इथून पुढे आपण कापूस पिकाच्या लागवड ते काढणीपर्यंत संपूर्ण माहिती तुमच्यासमोर कमी खर्चामध्ये भरघोस उत्पादन कशा पद्धतीने मिळेल ही घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, माहितीला सुरुवात करूया. कोरडवाहू हलक्या जमिनीमध्ये नेमकी कोणत्या कापसाच्या वाणाची लागवड करावी, तर पहिलं महत्त्वाचं कापसाचं वाण बियाणं म्हणजे तुलसी सीडचं कबड्डी. व शेतकरी मित्रांनो, या कबड्डी वाणाची खास वैशिष्ट्य तुम्हाला सांगायची झाली, मार्केटमध्ये चांगली असणारी व्हरायटी, उंच डेरेदार वाढणारं झाड आणि विशेष म्हणजे नव्वद टक्क्याच्या पुढं पाच पाकळी बोंड ही लागलेली बघायला मिळतात आणि एका बोंडाचं वजन सहा ते सात ग्रॅम याप्रमाणे झालेलं बघायला मिळतं. आणि विशेष म्हणजे रसशोषक किडींचा प्रादुर्भाव अगदी कमी स्वरूपात आपल्याला झालेला बघायला मिळतो. त्याच्यानंतर नेमकी ह्या कोरडवाहू हलक्या जमिनीमध्ये कोणत्या कापसाच्या वाणाची बियाण्याची व्हरायटीची निवड करावी, तर पुढचं महत्त्वाचं कापसाचं वाण म्हणजे प्रभात सीडचं प्रभात सुपर कॉट. व शेतकरी मित्रांनो, या प्रभात सीडच्या प्रभात सुपर कॉट या वाणाची व्हरायटीची आपल्याला लागवड करायची आहे. याच्या बोंडाचं वजन सांगायचं झालं साडेपाच ते सहा ग्रॅम याप्रमाणे झालेलं बघायला मिळतं. हलक्या जमिनीमध्ये जबरदस्त उत्पादन मिळवून देणारा हा कापसाचा वाण आहे.
फळ फांद्या जास्त प्रमाणे, फुटवा जबरदस्त, उंच वाढणारं डेरेदार झाड आपल्याला बघायला मिळतं. एकशे चाळीस ते एकशे साठ दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येणारं हे जबरदस्त असं कापसाचं वाण बियाणं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या कोरडवाहू जमिनीमध्ये, हलक्या जमिनीमध्ये नेमकी कोणत्या वाणाची बियाण्याची लागवड करावी, तर पुढचं महत्त्वाचं वाण म्हणजे यू एस ॲग्री सीडचं यू एस सत्तर सदुसष्ट. व शेतकरी मित्रांनो, या वाणाची तुम्हाला जर खासियत सांगायची झाली तर लक्षात घ्या, एकशे चाळीस ते एकशे साठ दिवसाचा कालावधी. विशेष म्हणजे आपल्याला याचं बोंडाचं वजन सांगायचं झालं चार ग्रॅमपासून तर सहा आणि सातही ग्रॅमपर्यंत झालेलं बघायला मिळतं. फळ फांद्या जास्त प्रमाणे आणि विशेष म्हणजे मध्यम हलक्या जमिनीमध्ये येणारा हा जबरदस्त असा वाण आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या कोरडवाहू हलक्या जमिनीमध्ये नेमकी कोणत्या वाणाची व्हरायटीची निवड करावी, तर पुढचं महत्त्वाचं वाण म्हणजे अंकुर सीडचं अंकुर तीस अठ्ठावीस. व शेतकरी मित्रांनो, या व्हरायटीची आपल्याला लागवड करायची, लवकर येणारा वाण आणि विशेष म्हणजे याचा कालावधी एकशे पंचेचाळीस ते एकशे साठ दिवसाचा. बोंडाचं वजन सांगायचं झालं तर पाच ते साडेपाच ग्रॅम याप्रमाणे झालं बघायला मिळतं. रोजच्या किडींचा प्रादुर्भाव अगदी कमी स्वरूपात असणार आहे, जबरदस्त वाण आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या हलक्या जमिनीमध्ये कोरडवाहू शेतीमध्ये नेमकी कोणत्या कापसाच्या वाणाची व्हरायटीची लागवड करावी, तर पुढचं महत्त्वाचं वाण तर ते तुम्हाला सांगायचं झालं तर ते आहे राशी सीडचं राशी सिक्स फाईव्ह नाईन म्हणजेच राशीचं सहाशे एकोणसाठ हे बियाणं. आता या बियाण्याची तुम्हाला खासियत सांगायची झाली तर ती म्हणजे आपल्याला एका बोंडाचं वजन बघायला मिळालं तर ते सहा ते सात ग्रॅम याप्रमाणे, मोठं टपोरो बोंड, चांगलं ॲव्हरेज आणि विशेष म्हणजे लागवडीचं अंतर आपल्याला चार बाय दीड याप्रमाणे ठेवायचं आहे आणि लवकर येणारी ही जबरदस्त अशी व्हरायटी आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे कोरडवाहू जमीन आहे, हलकी जमीन आहे आणि एकशे चाळीस ते एकशे साठ दिवसामध्ये तुम्हाला कापसाचं उत्पादन काढायचं आहे, तर पुढची महत्त्वाची व्हरायटी कापसाचं बियाणं म्हणजे निजोडू सीडची भक्ती. व शेतकरी मित्रांनो, जबरदस्त अशी ही कापसाची व्हरायटी आहे. बोंडाचं सरासरी वजन सांगायचं झालं तर साडेपाच ते सहा ग्रॅम याप्रमाणे मध्यम हलक्या जमिनीमध्ये जबरदस्त येणारा असं वाण आहे आणि उंच डेरेदार झाड बघायला मिळतं, फळफांद्या जास्त प्रमाणे लागलेल्या आपल्याला एकंदरीत बघायला मिळतंय. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या हलकी जमीन तुमच्याकडं कोरडवाहू जमिनी नेमकी कोणत्या कापसाच्या वाणाची व्हरायटीची बियाण्याची लागवड करावी, तर पुढचं महत्त्वाचं वाण म्हणजे अंकुरची कीर्ती. व शेतकरी मित्रांनो, याची खासियत तुम्हाला सांगायचं झालं तर बोंडांची मालिका म्हणजे बोंड जास्त प्रमाणे लागलेली आपल्याला बघायला मिळतात. एकशे चाळीस, एकशे पन्नास, एकशे साठ दिवसामध्ये निघणारा हा जबरदस्त वाण, कोरडवाहू हलक्या जमिनीमध्ये भरघोस उत्पादन मिळवून देणारा, उंच डेरेदार फळफांद्या जास्त प्रमाणे, बोंडांची संख्या जास्त प्रमाणे लागलेलं हे जबरदस्त असं वाण आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या कोरडवाहू जमिनीमध्ये, हलक्या जमिनीमध्ये तुम्हाला कापूस पिकाची लागवड करायची, बियाण्याची निवड करायची असल्यास आपल्याला निवडायचं आहे महिकोचं जंगी हे वाण. शेतकरी मित्रांनो, अगदी जबरदस्त आणि भरघोस उत्पादन मिळवून देतं. एकशे चाळीस ते एकशे साठ दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येणारं हे जबरदस्त, बोंडांची संख्या जास्त प्रमाणे, बोंडांचं वजन तुम्हाला सांगायचं झालं तर सहा ते सात ग्रॅमपर्यंत झालेलं बघायला मिळतं. फळ फांद्या जास्त प्रमाणे, जास्त बोंडे असणारं हे जबरदस्त असं वाण आहे. नंतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कोरडवाहू जमिनीमध्ये, हलक्या जमिनीमध्ये कापूस पिकाची लागवड करायची, बियाण्याची निवड करायची असल्यास आपल्याला निवडायचं आहे निजोडू सीडचं नवनीत हे कापूस बियाणं. शेतकरी मित्रांनो, एकशे चाळीस ते एकशे साठ दिवसामध्ये निघणारं, फळफांद्या जास्त प्रमाणे, जास्त बोंडे असणारं हे जबरदस्त असं वाण आहे आणि कोरडवाहूमध्ये भरघोस उत्पादन मिळवून देणार आहे. मिनिमम तुम्हाला दहा ते पंधरा क्विंटल जरी उत्पादन झालं, निश्चित स्वरूपात शेतकऱ्याला भरघोस असं उत्पादन झालेलं बघायला मिळतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना कापूस पिकाची लागवड करायची, व्हरायटीची निवड करायची आहे. इथून मागे आपण ज्या कापसाच्या बियाण्याची व्हरायटीची माहिती सांगितली, यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याने कमेंट्स केला, आमच्याकडे कोरडवाहू हलकी जमीन आहे, मग नेमकी आम्ही कोणत्या कापूस पिकाची व्हरायटीची बियाण्याची लागवड करावी? तर मी जवळपास दहा ते पंधरा महत्त्वाच्या व्हरायट्या बियाण्यांची माहिती तुमच्यासमोर सांगितलेली आहे. जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचं कारण तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात आधी नम्र विनंती असेल कमेंट्स करायला विसरू नका. आणि भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना कापूस पिकाची लागवड करायची असते, व्हरायटीची माहिती नसते, तर आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक दोन दोन दिवसांनी आपण ह्या व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून शेतकरी बांधवांना देखील जबरदस्त फायदा झाला पाहिजे आणि कमी खर्चामध्ये कशा पद्धतीने कापूस पिकाचं भरघोस उत्पादन मिळवता येईल, तर ही माहिती तुमच्यासमोर सांगितलेली आहे. अजून देखील काही शेतकऱ्यांना कापूस पिकाची माहिती पाहिजे, नेमकी कोणत्या व्हरायट्या तुम्हाला माहिती पाहिजे असल्यास त्यांची सविस्तर माहिती तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर कापूस पिकाची कोणती नवीन नवीन माहिती पाहिजे ही देखील खाली कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. कशी पोहोचवणार? खाली जे शेअरचं बटन दिसत असेल त्यावर क्लिक करा. तुमचे मित्र मंडळी, नातेवाईक, शेतीविषयक ग्रुप, व्हॉट्सअप ग्रुप असतील यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.